राम राम मंडळी, जय शिवराय. मी Sidharth Shedge तुमचं पुन्हा एकदा स्वागत करत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, आज आपण निघालो होतो साताऱ्यातील एकदम अनोखी जत्रा म्हणजे बावधनचं बगाड. मग बगाड बघण्यासाठी आम्ही कडेगावात आलो. कडेगावात आल्यानंतर पटकन आपल्या गाड्या लावल्या आणि मित्रांनो, उन्हापासून खूप त्रास होतो, त्यामुळे मास्क घालून येतो बघा. नंतर गाड्या लावल्यानंतर आम्ही बगाड बघायला निघालो. आपल्यासोबत बगाड बघायला शिवम बोबाटे आणि सुजित शेडगे याचे मित्र देखील आलेले. मंडळी, आता तुम्हाला तर माहीतच असेल उष्णता किती वाढली आहे आणि त्यात उन्हाचं कडाचं ऊन, ज्यामध्ये आपल्याला घराच्या बाहेर निघू वाटत नाही, तसल्या उन्हात या बायका बगाडाचं दर्शन घ्यायला आलत्या. त्या बगाडाचं दर्शन घेण्यासाठी झाडाखालीच थांबल्या होत्या. पण आम्ही तरणी टाटी पोरं, मग आम्ही म्हणलो उन्हात अनाचं झाडाखाली बसायचं आहे कशाला, आपण जाऊया दर्शन घ्यायला. पुढे गेल्यानंतर गर्दी एकदम जास्त प्रमाणात वाढली. त्या गर्दीत आपला शिवम बोबाटे हरवू नाही म्हणून पहिला बोबाट्याला म्हणलो की आपला हात पकड, नाहीतर ह्या गर्दीत तुला कुठे शोधत बसू. इकडे बगाड वाढायला बैलं देखील होती. बैलांच्या तब्येती असल्या होत्या की तुम्ही बघूनच हादार चाल. गर्दीतून कसं बसं वाट काढत काढत आम्ही बगाडापाशी पोचलो. मंडळी, तुमच्यातील बऱ्यापैकी जणांना हे माहीतच असेल, पण ज्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी ही माहिती म्हणजे जो माणूस तुम्हाला या बगाडावर लटकलेला दिसतोय त्या माणसानं देवाकडे नवस केलता आणि त्याचा नवस पूर्ण होण्यासाठी तो हे सगळं करतो. मित्रांनो, ही जत्रा खूप अनोखी असते आणि त्याचबरोबर या जत्रेत वेगवेगळे बैलगाडा मालक त्यांचे बैल घेऊन या जत्रेत येतात. कारण की मित्रांनो, त्यांचे बैल बगाडाला लावले की ते त्यांच्यासाठी लाभदायक असतं. मित्रांनो, तुम्हाला हा विचार आला असेल की हे बगाड चांगलं ऊस असलेल्या वावरातून का जातंय? कारण की मित्रांनो, जर का हे बगाड या वावरातून गेलं तर मित्रांनो पुढच्या वर्षी या वावरात याच्या दुप्पट पीक येतं. त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्याला वाटतं की आपल्या शेतातूनच बगाड जावं.
जरा वेळ आम्ही बगाड बघितलं आणि त्यानंतर बगाडाच्या मागूनच देवाच्या पालखी देखील येत असतात. मग पालखीचं दर्शन घेण्यासाठी आम्ही पालखीकडे गेलो. एक एक करून सगळ्या देवांचं दर्शन घेतलं आणि मग सुजितचा मित्र पालखीजवळ होता, त्याच्याबरोबर जरा बोलत बसलो. आपल्यातील एका कार्यकर्त्याला पालखी घ्यायची होती. मग काय, सुजितचा मित्र पालखीजवळ होता. मग त्याला म्हणलो, ह्याला पालखी घेऊन दे भावा. मग तेव्हा का नाही म्हणणार आहे वय. मग आपल्या मित्रानं पालखी घेतली. मग काय, आपल्या भावाला पालखी याला भेटली म्हणून भाव एकदम खुश होता. मग आपल्यातील दुसरा पण कार्यकर्ता म्हणला की मला पण पालखी घ्यायचंय. मग म्हणलं घे बिनधास्त, आपल्याला काय, आपला मित्र खंबीर आहे. पालखीचं दर्शन झाल्यानंतर तिथून आम्ही घरी जायला निघालो. घरी जायच्या वेळेस गर्दी पहिल्यापेक्षा जास्त प्रमाणात वाढली होती, ते तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. मित्रांनो, जर का तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त सपोर्ट करा.